अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याप्रकरणी घोटाळेबहाद्दर दहा तलाठी निलंबित, जिल्हाधिकारी यांची कारवाई. जालना जिल्ह्यातील अंबड घनसावंगी तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी गारपीट अनुदान घोटाळ्यात दोषी आढळून आलेल्या सव्वीस पैकी दहा तलाठ्यांना निलंबित करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी ही कारवाई केली. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस दरम्यान जिल्ह्यातील अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी जिल्ह्याला प्राप्त झाला होता. त्यातील एकशे पन्नास कोटी रुपयांचं अनुदान वाटप करण्यात आलं होतं. मात्र हे अनुदान वाटप करताना तलाठी, मंडळाधिकारी, कृषी सहाय्यक यांनी बोगस खात्यामध्ये जमा करून अनुदान हडपल्याचं चौकशी समितीच्या निदर्शनास आलं. त्यामुळं चौकशी समितीनं अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील सव्वीस तलाठी, एकतीस ग्रामसेवक आणि सतरा कृषी सहाय्यकांनी स सदोतीस कोटींची रक्कम हडपल्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यानंतर जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान इतर तलाठ्यांचे अभिलेखे आणि खुलासे तपासून कारवाई करणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे.